नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खाऱ्या वांग्याची रस्सा भाजी अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीचा बनवलेला काळा मसाला वापरून बनवणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी वांग्याची भाजी बनवण्यासाठी ना इथे 5-7 वांगी घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे फोडणीसाठी, कढीपत्ता घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत. इकडे बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहे, घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे चवीपुरती, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि भाजलेले शेंगदाणे मी इथं अर्धी वाटी वापरलेले आहेत. आता आपण भाजीचं वाटण बनवायला घेऊया. हे पहा, आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तीळ घेतलेला आहे ना, तेल घालून घेणार आहे. शेंगदाणे घेणार आहे अर्धी वाटी घेतलेले घालून. चवीपुरतं मीठ पण आपल्याला या वाटणामध्येच घालायचं आहे आणि घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसालासुद्धा ह्यातच घालायचा आहे, म्हणजे आपलं वाटण आहे ना छान प्रकारे बनलं जातं. आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या मी याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. पहा, आता हे मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं फिरून घ्यायचं आहे बारीकसर. हे पहा, आता मी असा मसाला अशा पद्धतीचा बनवून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला 1 चमचा किटलीमधला जो चमचा असतो ना ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही पोहे खायचे 1-2 चमचे सुद्धा टाकू शकता. आणि परत आपल्याला तेल टाकल्याच्या नंतर आणखीन एकदा 1 मिनिटभरच फक्त फिरून घ्यायचं आहे. हे पहा, आपला मसाला आहे ना असा एकदम असा एकजीव झालेला आहे पहा तेल टाकल्यामुळं, आणि एकदम ह्या मसाल्याचा आहे ना असा मुटका होतो. असा मसाला बनवला ना की मग आपल्या वांग्यामध्ये भरायला आपल्याला सोपा जातो आणि एकदम आपली भाजी ना खूप छान बनते. आणि या मसाल्याचा इतका सुंदर वास सुटला आहे ना, एकदम भारी वास येतोय. आता हा मसाला आपण आहे ना एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. एकदम मस्त असा बाइंडिंग आलेला आहे या मसाल्याला. आता आपण हा मसाला साईडला ठेवून घेऊ आणि मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण जे खोबरं, कोथिंबीरचे देठ आहेत ना, लसूण, कढीपत्ता पण मी या वाटणामध्येच टाकणार आहे, कारण कढीपत्ता जर असा टाकला ना की मुलं काढून टाकतात, त्यामुळे वाटणामध्ये जर वापरला तर भाजी पण खूप छान होते आणि कढीपत्ता काढला जात नाही. आता परत मिक्सरचं भांड्याचं झाकण लावून आपण हे बारीक वाटून घेणार आहोत.
हे पहा, आता आपलं खोबरंचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे वाटण बनवा, मसाले बनवा आणि वांग्याची भाजी एकदा माझ्या नक्की पद्धतीने करून पहा, खूप भारी बनते. प्रत्येक ताईंना वांग्याची भाजी बनवायला येत असते, परंतु फोडणी देण्याची पद्धत किंवा भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते प्रत्येकाची. त्यामुळे अशा एकदा पद्धतीने करून पहा, खूप आपली खाऱ्या वांग्याची रस्सा भाजी एकदम भारी बनते. आता हे वाटण मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता हे पण आपण साईडला ठेवून घेऊ आणि आता वांगी चिरण्यासाठी घेऊ. त्याआधी मी वांगी चिरून पाण्यात टाकण्यासाठी मी इथे पाणी घेतलेले आहे पहा. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे पहा. मिठामुळे काय होतं, आपल्या वांगी चिरल्यानंतर आहे ना ते वांगे आपली काळी पडत नाहीत. आता आपण सगळे वांगे आहेत ना हे चिरून घेऊ. प्रथम आपल्याला या वांग्याचे आहेत ना असे देठाचे थोडे थोडे तुकडे असे कट करून घ्यायचे आहेत पहा अशा पद्धतीने. आणि नंतर आपल्याला अशा वांग्याच्या 4 फोडी करून घ्यायच्या आहेत, दोनदा कट करून. आणि व्यवस्थित आळी वगैरे पाहून घ्यायचं आहे पहा. हे वांगं माझं खराब निघालेलं आहे, तर मी दुसरं वांगं घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आहे ना वांगं हे करून घ्यायचं आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच मी सगळे वांगे आहेत ना आता कट करून घेणार आहे. हे पहा, मी सगळे वांगे आहेत ना अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत आणि आळी वगैरे बघून घेतलेली आहे पहा. तर आपल्याला आता यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर हा मसाला आहे ना एकदम असा मस्त बाइंडिंग आलेला आहे पहा. आपल्या मसाल्याला एकदम मुटका होतोय. थोडंसं तेल टाकल्यामुळे ना फिरून घ्यायचं, म्हणजे आपल्या वांग्यामध्ये ज्यावेळेस आपण मसाला भरतो ना त्यावेळेस तो असा बाहेर निघला जात नाही आणि मग आपले वांगे ना खाताना अशी पानचट लागत नाही. त्यामुळं तिखट मीठ टाकून तुम्ही हे शेंगदाण्याचं कूट आहे ना फिरून घेऊ शकता. आणि थोडंसं 1-2 चमचा तीळ वापरायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्या वांग्याला आहे ना एकदम अशी मस्त टेस्टी चव येते. आता हे वांगे आपण आहे ना हो का अशा पद्धतीने मी भरून घेतलेले आहेत मसाला. आता असेच सगळ्या वांग्यांमध्ये आपण आहे ना मसाला भरून घेऊ आणि भरल्याच्या नंतर असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला निघत नाही. ज्यावेळेस आपण रस्सा भाजी करतो त्यावेळेस मसाला त्यामधला थोडासा बाहेर निघला जातो, पण वांगे खाताना आपल्याला आहे ना असा मसाला भरल्यामुळे पानचट लागत नाहीत. हे पहा, अशा पद्धतीने मी आता सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेणार आहे.
हे पहा, मी सर्व वांग्यांमध्ये ना अशा प्रकारे मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण भाजी फोडणीसाठी घेऊया. हे पहा, मी फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि इकडच्या शेगडीवरती मी आपल्याला जेवढी भाजी बनवायची ना तेवढं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला ह्या वांग्याच्या भाजीसाठी ना गरम पाणी वापरायचं आहे. पहा, गरम पाणी वापरल्यामुळे आपली वांग्याची भाजी ना एकदम भारी चव येते त्या भाजीला. आपल्याला थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. कुठलाही रस्सा भाजी करायची असेल ना आपल्याला तर आपण गरम पाणीच वापरू शकता. खूप भारी भाजी बनते आणि आपल्या भाजीला तरीसुद्धा खूप छान येते. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं होतं. तेल आपलं छान प्रकारे तापल्यानंतर त्यामध्ये मी आपलं खोबऱ्याचं वाटण आहे ना ते टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप भारी भाजी बनते. आणि फक्त मी या भाजीला आहे ना घरगुती पद्धतीचा काळा मसाला वापरलेला आहे, दुसरा कुठलाही मसाला आपल्याला यामध्ये ॲड करायचा नाहीये. तर हे वाटण आपल्याला छान लाल होईपर्यंत आहे ना मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर हे मसाले परतेपर्यंत आपलं पाणी ना छान प्रकारे गरम पण होतं. हे पहा, आपलं वाटण आहे ना छान प्रकारे असं लाल रंगावरती परतलेलं आहे. तर त्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर ना टाकून घेणार आहे, ती पण छान तेलामध्ये परतून घेणार आहे. हळद घेतलेली आहे आपण चवीपुरती, ती टाकून घेणार आहे. हळद छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आता जो मसाला आपण वांग्यामध्ये भरून शिल्लक राहिलेला आहे ना तो मसाला मी यामध्ये या तेलामध्ये घालून आहे ना असा छान प्रकारे परतून घेणार आहे एक अर्धा मिनिट. आणि मसाला छान परतून झाला की त्यामध्ये आपल्याला लगेच वांगी घालून घ्यायची आहेत. पहा, वांगी पण छान प्रकारे अशी या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहेत एक अर्धा मिनिटभर. असं परतल्याने ना आपल्या वांग्यांमध्ये तेल मीठ सगळं व्यवस्थित आतमपर्यंत मिक्स झालं जातं. आता आपलं पाणी पण छान प्रकारे तापलेलं आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि आपण आता या भाजीमध्ये ना तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. यामधलं मी निम्मच पाणी घालून घेतलेलं आहे. पहा, भाजीला गरम पाणी वापरल्यामुळे ना आपल्या भाजीला टेस्ट पण खूप छान येते आणि तरीसुद्धा खूप आपल्या भाजीला ना मस्त येते. आता ही एकदा पाणी ओतल्याच्या नंतर आपण असं मिक्स करून घेऊ. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ मस्त हिरवीगार. आणि पहा, अशा पद्धतीने मी ही भाजीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्या भाजीला ना आपण एक चांगली खदखदून उकळी काढून घेऊ. गॅस मोठाच ठेवलेला आहे. पहा, गॅस मोठा ठेवल्यामुळे आपल्या भाजीला लगेच गरम पाणी वापरल्यामुळे ना एकच मिनिटामध्ये लगेच आपली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस मिडियम ठेवून त्यावरती अशा प्रकारे झाकण ठेवून घेणार आहे मी आणि वांगे शिजेपर्यंत असंच झाकण ठेवून वांग शिजून घेणार आहे. हे पहा, आपले 2 मिनिटं झालेले आहेत. पहा, कमी गॅसवरती मी वांग्याची भाजी शिजवलेली आहे आणि आपली भाजी अजून शिजायला वेळ आहे. 2 मिनटं झाल्याच्या नंतर मी एकदा झाकण काढून पाहिलं आहे आणि जो कढईला आपला कट चिकटलेला आहे ना तो काढून घेतलेला आहे आणि एकदा वांग असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन आपल्याला 2 मिनटं वांग्याची भाजी अशीच शिजून घ्यायची आहे आणि झाकण असं अर्धवट ठेवायचं आहे. पहा, पूर्ण झाकण वांग्याच्या भाजीवरती कधीच ठेवायचं नाही. जर आपण पूर्ण झाकण ठेवलं ना तर मग आपल्या वांग्याच्या भाजीला ना तर्री अजिबात येत नाही. असं अर्धवट झाकण ठेवलं ना की आपल्या वांग्याच्या भाजीला ना तर्री एकदम भारी येते. आता असंच आपण एक 2 ते 3 मिनटं कमी गॅस केलेला आहे, एकदम कमी गॅसवरती शिजून घेणार आहे. हे पहा, आपले 2 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आपलं वांग्याची भाजी ना शिजली का ते पाहू. आणखी एकदा मिक्स करून घेऊ. आणि हे पहा, असं वांगं घ्यायचं आहे आणि आपल्या वांग्याचा देठ आहे ना असा हे करायचा आहे. पहा, मॅच झालेला आहे आणि वांगं पण असं थोडंसं हे करून पाहायचं आहे. पहा, एकदम असं मस्त शिजलेलं आहे आणि आपल्या भाजीला तरीसुद्धा एकदम मस्त आलेली आहे. पहा, आणि भाजीला दाटसरपणासुद्धा तितका छान आलेला आहे आणि दिसायला पण आपली भाजी एकदम सुंदर दिसत आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने एकदा अशी खाऱ्या वांग्याची रस्सा भाजी करून पहा. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
हे पहा, आपल्या वांग्याच्या भाजीला ना एकदम अशी मस्त तर्री आलेली आहे पहा, आणि किती छान भाजी झालेली आहे आपली. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तुमच्या स्वयंपाकघरात वांग्याची भाजी अशा पद्धतीने नक्की करून पहा, खूप भारी लागते बरं का. अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. त्याआधी तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.